माणसाला घेतलेलं मोठं लोन फिटतच नाही आहे. Home loan तर अजिबात फिटत नाही आहे. Home loan घेतल्याबरोबर जे पर्सनल लोन घेतलं जातं ते पण फिटत नाही आहे. लोनमध्ये अडकतच जातो. तुम्ही अडकलाय का? तुमचं कुठल्या बँकेचं होम लोन आहे? कमेंटमध्ये मला सांगा. कमेंट चालू ठेवा. चला आज चर्चा करूया होम लोनची, की ज्या ज्या वेळेस आपल्याकडं चांगल्या पगाराची नोकरी लागते, ज्या ज्या वेळेस बिझनेस चांगला सेट होतो, अशा वेळेस माणसाची एक साधारणपणे जनरल अपेक्षा असते की स्वतःचं घर असावं. मराठी माणसाची ती भूमिकाच आहे आणि ती जगण्याची स्टाईल बनलेली आहे की स्वतःचं घर असावं. पण स्वतःचं घर कितीचं असावं, स्वतःचं घर असावं ते किती वयापर्यंत पैसे फिटलेलं असावं, असं कधी विचार करत नाही आहे. होम लोनचं असं होतं की 20 वर्षाचा जर पिरियड घेतला आणि व्याजदर 9% पकडला आणि 50 लाखाचं लोन असेल तर साधारणतः तुमचं 25 लाखाचं जे 50 लाखाचं जे लोन आहे त्याच्यासाठी 58 लाखापर्यंत व्याज जातं. परंतु जर तुम्ही हप्त्यामध्ये सुरुवातीला जर पाहिलं तर 90% हे व्याजाचे पैसे असतात आणि 10% तुमचे मूळ मुद्दल त्याच्यामध्ये फिटण्यासाठीची व्यवस्था असते. असा हप्ता रचना केलेला असतो. तर जर तुम्ही हप्त्यामध्ये 10% जे मुद्दल आहे ते मुद्दल जर तुम्ही 10%च्या ऐवजी जर 15% केलं तर तुमचं होम लोन हे माहितीसाठी सांगतो 15 वर्षात फिटतं. आणि जर तुम्ही अजून 5% त्याच्यामध्ये वाढ करत असाल, मूळ मुद्दल हे तुम्ही थोडंसं पोटाला चिमटा काढून म्हणूया किंवा ॲडजस्टमेंट करून म्हणूया, तुम्ही जर 20% मूळ मुद्दल फेडण्यासाठीचा हप्ता तयार करून घेतला तर तुमचं लोन हे 10 वर्षात फिटतं. म्हणजे आयुष्याची 10 वर्षे तुम्ही टेन्शनमुक्त जगू शकता. पण जर 10% तुम्ही कानाडोळा केला तर 10 वर्ष तुमची आयुष्याची टेन्शनमध्ये जाऊ शकतात. मग विचार करा, तुमचं होम लोन कुठलं आहे? कमेंट करा. आणि जर ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर माझा चॅनल मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, कारण ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे, महत्त्वाची माहिती आहे आणि महत्त्वाच्या माहित्या मी अशा छोट्या व्हिडिओमध्ये देत असतो. तुम्ही मला सपोर्ट करत राहा आणि हा चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये जर होम लोन घेतलं असेल तर त्याच्यावरती त्यांना एक चांगला मार्ग या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाला असं होऊ शकतं. आजच्यासाठी धन्यवाद.